नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं इन्फॉर्मेशन अड्डा 24x7 या यूट्यूब चॅनलवर. अतिशय आनंदाची बातमी तुम्हा सर्वांसाठी असणार आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची गट ड संवर्गातील पदांसाठीची नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जी जाहिरात आहे ती परमनंट पदांची जाहिरात असणार आहे. याच जाहिरातीबद्दल आपण सविस्तर माहिती आत्ताच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि अशाच प्रकारच्या रिक्रुटमेंटबद्दल माहिती घेण्यासाठी आपल्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आपलं टेलिग्राम चॅनल आहे इन्फॉर्मेशन अड्डा 24x7. त्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या रिक्रुटमेंटबद्दल देखील, त्यासोबतच हॉल तिकीट असेल किंवा निकालासंदर्भातील माहिती असेल त्या ठिकाणाहून देखील मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जाहिरातीमध्ये कधीपासून अर्ज करायला सुरुवात होणार आहे, शेवटची तारीख काय आहे, परीक्षेची फीस काय असणार आहे, कोणत्या कोणत्या पदांचा समावेश करण्यात आलेला आहे, या सविस्तर बाबी आपण जाणून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो, पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी जी जाहिरात क्रमांक 670/2024 पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांचे आस्थापनेवरील अग्निशमन या विभागातील अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युलर या गट ड संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरिता आचारसंहितेपूर्वी दिनांक 16 मार्च 2024 रोजी ही जाहिरातीबद्दल दैनिक सकाळ आणि दैनिक लोकमत व दैनिक पुढारी या वर्तमानपत्रात जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सदर जाहिरातीच्या अनुषंगाने सविस्तर आरक्षणानिहाय पदसंख्या, अर्हता व इतर अटी व शर्ती नमूद केल्याप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. सदर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र अर्हताधारक उमेदवारांकडून विविध मुदतीत पिंपरी चिंचवड महानगरपालिका पिंपरी www.pcmcindia.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहे. ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी वेळापत्रक खाली देण्यात आलेलं आहे. 26 एप्रिल 2024 पासून ही ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धती सुरू होणार आहे आणि 17 मे 2024 सायंकाळी 6 वाजेपर्यंत शेवटची मुदत असणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र उपलब्ध जे आहे ते तुम्हाला परीक्षेच्या 7 दिवस आधी त्यांनी त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात येईल असे या ठिकाणी सांगितलेलं आहे. मित्रांनो, तुमची महानगरपालिका कमेंट बॉक्समध्ये सांगा. मित्रांनो, जर कदाचित तुमच्या महानगरपालिकेकडून अशा पद्धतीची जाहिरात आली असल्यास नक्की तुमच्यापर्यंत शेअर केली जाईल. तर आता खाली पहा, या जाहिरातीमध्ये ज्या पदाचा उल्लेख करण्यात आलेला आहे तो म्हणजे अग्निशमन विमोचक म्हणजेच फायरमन रेस्क्युअर या गट ड संवर्गातील रिक्त पदांचा जो तपशील आहे, किती जागा आहेत, आरक्षणासहित या जागेचं विवरण या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. एकूण जागा आहेत 150, त्यामध्ये अनुसूचित जाती 20 जागा, अनुसूचित जमाती 10 जागा, त्यानंतर विजा अ साठी 4 जागा, भज ब साठी 4 जागा, भज क साठी 4 जागा, भज ड साठी 3 जागा, विमा प्र साठी 3 जागा, इतर मागास वर्ग 29 जागा, EWS साठी 15 जागा, SEBC साठी 15 जागा, खुला अराखीव म्हणजेच ओपन साठी 43 जागा, अशा एकूण 150 जागांची ही भरती असणार आहे. तर आता या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय ठेवण्यात आलेली आहे त्याची माहिती पाहूया. अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर वेतन श्रेणी असणार आहे S6 19,900 ते 63,200. नेमणुकीकरिता अर्हता व नेमणुकीची पद्धत कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. उमेदवार जो आहे तो माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यासोबतच राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन मुंबई यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम उत्तीर्ण असावा. MSCIT परीक्षा उत्तीर्ण असावा. मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रता म्हणजेच उंची 165 सेंटीमीटर, वजन 50 किलोग्रॅम, दृष्टी चांगली असली पाहिजे, छाती साधारण 81 सेंटीमीटर, फुगवून 5 सेंटीमीटर जास्त. खुल्या प्रवर्गातील उमेदवारांचे वय वर्ष 30 पेक्षा अधिक नसावे व मागास वर्गीय उमेदवारांसाठी वय वर्ष 33 पेक्षा अधिक नसावे किंवा संचालक महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडून वेळोवेळी विहित करण्यात येणारे सेवा प्रवेश नियम लागू राहतील अशा पद्धतीची या ठिकाणी नेमणुकीची अर्हता या ठिकाणी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता बघा मित्रांनो, तुमची शारीरिक अर्हता या ठिकाणी तपासली जाते. पुरुष उमेदवारांसाठीची उंची 165 सेंटीमीटर अनुमानी, वजन 50 किलोग्राम, छाती न फुगवता 81 सेंटीमीटर, फुगवून 86 सेंटीमीटर, किमान 5 सेंटीमीटर फुगवणे आवश्यक राहील. दृष्टी सामान्यतः आजारापासून मुक्त असावा. ठेवण उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असावा. महिलांसाठीची उंची 162 सेंटीमीटर अनुमानी, वजन जे आहे ते 50 किलोग्राम असलं पाहिजे. छाती जी आहे ती महिला उमेदवारांसाठी लागू नाही. त्यानंतर दृष्टी सामान्य असावी. ठेवण जी आहे ती उमेदवार शारीरिक व मानसिकदृष्ट्या सुदृढ असावा, हे महिला उमेदवारांसाठीच आहे. त्यानंतर शारीरिक क्षमता चाचणी व मैदानी चाचणी होणार आहे. पुरुष उमेदवारांची 1600 मीटर धावणे 30 गुण. त्यानंतर जमिनीपासून 33 फूट उंचावरील खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे म्हणजेच आरंभ रेषेपासून शिडी 20 फूट अंतर वर असेल. त्यानंतर पुरुष उमेदवारांसाठी 50 किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर ठेवून दिलेल्या चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतर धावणे याला 20 गुण आहेत. त्यानंतर 20 फूट उंचीपर्यंत रस्सीवर चढणे व उतरणे याला 20 गुण आहेत. पुलअप्स 20 काढायचे त्याला 10 गुण आहेत. महिलांसाठी 800 मीटर धावणे 30 गुण आहेत. जमिनीपासून 33 फूट उंचीवरील खिडकीस लावलेल्या ॲल्युमिनियम एक्सटेन्शन शिडीवर खिडकीपर्यंत वर चढून त्याच शिडीने खाली उतरणे यासाठी 20 गुण आहेत. 40 किलोग्राम वजनाची मानवीय प्रतिकृती खांद्यावर घेऊन दिलेल्या चौकोनी मार्गाने 60 मीटर अंतर धावणे याला 20 गुण आहेत. गोळा फेक असणार आहे महिलांसाठी 10 गुण आहेत. लांब उडी असणार आहे 10 गुण आहेत आणि पुशअप 10 काढायचे त्याला 10 मार्क आहेत. अशी एकूण शारीरिक क्षमता चाचणी मैदानी चाचणी तुमची 100 मार्कांची असणार आहे. त्यानंतर वयोमर्यादा देण्यात आली आहे. किमान खुला किंवा मागासवर्गीय उमेदवारांसाठी, अनाथ उमेदवारांसाठी 18 वर्ष, कमाल खुल्या वर्गासाठी 33 वर्ष, आणि 33 वर्ष मागासवर्गीयांसाठी. आता मित्रांनो, अग्निशमन विमोचक म्हणजेच फायरमन रेस्क्युअर या पदासाठी फीस किती असणार आहे याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 900 रुपये व खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 1000 रुपये याप्रमाणे शुल्क भरणे आवश्यक आहे. परीक्षा शुल्क हे नॉन रिफंडेबल असणार आहे. माजी सैनिकांसाठी परीक्षा शुल्क माफ राहील. त्यानंतर मित्रांनो, परीक्षेचं स्वरूप कशा पद्धतीने असणार आहे त्याची माहिती या ठिकाणी देण्यात आली आहे. अग्निशमन विमोचक फायरमन रेस्क्युअर या पदासाठी विषय देण्यात आले आहेत मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी आणि अग्निशमन संबंधित प्रश्न. दर्जा असणार आहे माध्यमिक शालांत परीक्षेच्या म्हणजे 10वी बेसवर तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. माध्यम मराठी व इंग्रजी दोन्ही माध्यमांवर तुमची परीक्षा असणार आहे. एकूण प्रश्नसंख्या असणार आहे 100 आणि गुण असणार आहे 100. 2 तासाचा कालावधी असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजेच MCQ type तुमचे क्वेश्चन्स असतील. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, भौतिक चाचणी या विषयावर 60 प्रश्न 60 गुणांसाठी. अग्निशमन संबंधित प्रश्न असणार आहेत 40 गुण असणार आहेत 40, एकूण 100 गुणांचे प्रश्न असणार आहेत, 100 प्रश्न 100 गुण. त्यानंतर तुमची प्रस्तुत परीक्षा जी आहे ती एकूण 2 टप्प्यात घेण्यात येईल. लेखी परीक्षा 100 गुणांची, शारीरिक चाचणी 100 गुणांची, अशी एकूण 200 गुणांची तुमची परीक्षा असणार आहे. नॉर्मलायझेशन मेथड याला लागू आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं सविस्तर जाहिरातीतील महत्त्वाचे महत्त्वाचे मुद्दे आपण जाणून घेतलेच आहेत. याबद्दल तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला हा PDF पाहायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर मी हा PDF देऊन देईल. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजेच तुम्हाला सदर PDF वाचता येईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि इतर अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.